नमस्कार, मी स्नेहा. आपण खूप दिवसाने भेटत आहोत. माझ्या या चॅनलवर तुमचे स्वागत आहे.
या व्हिडिओमध्ये मी भगवद्गीतेबद्दल तुमच्याशी बोलणार आहे आणि भगवद्गीतेचे अठरा अध्याय मराठीमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे आणि ते तुम्ही ऐकावे अशी माझी इच्छा आहे. भगवद्गीता ही जगात सर्वत्र भगवद्गीतेचा आदर केला जातो, तरीही भगवद्गीता कोणत्याही धर्माचा किंवा संप्रदायाचा ग्रंथ बनू शकली नाही. कारण संप्रदाय म्हटला की तो कोणत्याही ना कोणत्या रूढीनं जखडलेला असतो. भारतात प्रकट झालेली गीता म्हणजे विश्वातील विद्वानांचा ठेवा आहे. भगवद्गीता म्हणजे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्या संघर्षाचे निरूपण आहे. भगवद्गीतेमध्ये अज्ञानमय भौतिक अस्तित्वातून मानव जातीचा उद्धार करणे हा भगवद्गीतेचा उद्देश आहे. अर्जुनाला ज्याप्रमाणे कुरुक्षेत्र येथे युद्ध करण्यामध्ये अडचणी होत्या, त्याचप्रमाणे प्रत्येक मनुष्य हा नाना प्रकारच्या अडचणींमुळे त्रस्त झालेला असतो. अर्जुन श्रीकृष्ण श्रीकृष्णाला शरण गेल्यामुळे त्याला भगवद्गीता सांगण्यात आली. फक्त अर्जुनच नव्हे तर आपल्यापैकी प्रत्येक जण हा भौतिक जीवनामुळे चिंताग्रस्त आहे. आपले अस्तित्वच पुढे असत वातावरणात आहे. खरे तर आपण असत वातावरण वातावरणाने घाबरण्याचे काहीच कारण नाही, कारण आपले अस्तित्व शाश्वत आहे. पण काही कारणासाठी आपल्याला असत वातावरणात ठेवण्यात आलेले असते. असत म्हणजे जे अस्तित्वात नाही ते. पण भगवंत सर्व जीवांबद्दल, विशेष करून मनुष्य प्राण्याबद्दल अत्यंत दयाळू आहे. याच कारणासाठी त्यांनी आपला मित्र अर्जुन याला स्वतःचा शिष्य करून त्यांनी त्याला भगवद्गीता सांगितली. आणि हीच भगवद्गीता आपल्याला आपल्या संसारिक आयुष्यामध्ये उपयोगी पडू शकते. ह्या हीच भगवद्गीता मी सोप्या शब्दात मराठीमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे, ती तुम्ही ऐकावी असं मला वाटतं. आपल्या शरीरामध्ये, हे आपले शरीर म्हणजे एक युद्धक्षेत्रच आहे. या शरीरात दोन प्रवृत्ती वास करत असतात, एक असते धर्मक्षेत्र आणि दुसरं कुरुक्षेत्र. वाईट चांगले गुण म्हणजेच धर्मक्षेत्र, कुरुक्षेत्र, पाप पुण्य हे सर्व आपल्या शरीरामध्ये या गोष्टी सारख्या घडतच असतात. आपण त्यात विचार करत असतो, द्विधा अवस्था आपली चालू असते.
जे आपण पुण्यकर्म करतो ते असते धर्मक्षेत्र म्हणतात, आणि वाईट कामे, असत गोष्टी, वाईट गोष्टी जेव्हा घडतात ते असते कुरुक्षेत्र. आता या महाभारतामध्ये, भगवद्गीतामध्ये भगवान भगवंताने दैवी संपदा म्हणजे हे पांडव आहेत, कारण ते पुण्याच्या बाजूने होते, त्यांची न्यायाची बाजू होती. आणि आसुरी संपदा म्हणजे आपली दहा इंद्रिय आहेत, मन आहे. राजा धृतराष्ट्र या आसुरी संपत्तीचा राजा आहे, म्हणजे अज्ञानाचा, त्याला अज्ञानाचं प्रतीक मानलेलं आहे. तो अंध आहे आणि त्याची मुलंही तशीच आहे, अज्ञानी. त्यांना सत्य माहीत होतं की परमात्मा श्रीकृष्ण हा अर्जुनाच्या बाजूने म्हणजे पांडवांच्या बाजूने, त्यामुळे विजय हा त्यांचाच होणार होता. आणि त्याची पत्नी जी गांधारी आहे ती इंद्रियांची प्रवृत्ती आहे, आणि त्याची मुलं म्हणजे जे कौरव, दुर्योधन व इतर, हे देखील मोहरूपीच आहेत. आणि त्याच्यामध्येच एक पुण्यात्मा वास करतो, ते आहेत विदुर. दुसरा पुण्यात्मा आहे द्रोण, द्रोणाचार्य. द्रोणाचार्य हे कौरव पांडवांचे गुरु होते आणि त्यांनी सगळ्या विद्या, शस्त्रविद्या त्यांना शिकवलेल्या होत्या. आणि जोपर्यंत द्रोणाचार्यांच्या हातात शस्त्र आहे तोपर्यंत त्यांचा मृत्यू होणार नाही हे फक्त श्रीकृष्णाला माहीत होते. आणि कौरवां त्यांचा मृत्यू होणे गरजेचं आहे म्हणून श्रीकृष्णाला श्रीकृष्णाने युक्ती केली. कौरवांमध्ये अश्वत्थामा नावाचा हत्ती होता, त्या हत्तीचा भीमाला त्यांनी वध करायला सांगितला आणि ती अ, अफवा म्हणजे ती गोष्ट त्यांनी युद्धभूमीवर द्रोणाचार्यांना सांगितली की अश्वत्थाम्याचा मृत्यू झाला. अश्वत्थामा म्हणजे हत्ती हे द्रोणाचार्यांना कळले नाही, त्यांना वाटलं आपल्या पुत्राचा वध झाला, त्यामुळे त्यांच्या हातातलं शस्त्र त्यांनी टाकून दिलं आणि त्याच वेळी त्यांचा मृत्यू झाला पांडवांकडून. म्हणजे इथे आसक्ती, त्यांना मुलाबद्दल एवढी आसक्ती होती कारण ती आसक्ती त्यांच्या मृत्यूचे कारण ठरली. आता आपण भगवान श्रीकृष्णांना वंदन करून प्रथम अध्यायाला सुरुवात करू. प्रथम अध्यायाचे नाव आहे अर्जुन विषाद योग. धृतराष्ट्र म्हणाला, हे संजय, कुरुक्षेत्र या पवित्र धर्मक्षेत्रावर एकत्रित आलेल्या युद्धाची इच्छा असणाऱ्या माझ्या आणि पांडूच्या पुत्रांनी काय केले? येथे संजय संजय हे व्यास ऋषींचे शिष्य होते आणि त्यांना दिव्य दृष्टी होती, त्यामुळे युद्धभूमीवर ज्या गोष्टी घडत होत्या ते त्यांना अ, धृतराष्ट्रांना ते सांगत होते. संजय म्हणाला, हे राजन, पांडुपुत्रांनी केलेली सैनिकांची व्यूहरचना पाहून दुर्योधन आचार्यांकडे गेला आणि त्याने पुढील प्रमाणे बोलण्यास प्रारंभ केला. धृतराष्ट्र जन्मताच आंधळा होता व दुर्दैवाने तो आध्यात्मिक दृष्ट्याही अंधच होता. त्याला नक्की माहीत होते की आपली मुले ही आपल्याप्रमाणेच आध्यात्मिक ज्ञानात अंधच आहेत आणि जन्मापासून पुण्यवान असणाऱ्या पांडवांबरोबर आपल्या मुलांचा कधीच सलोखा होणार नाही. दुर्योधन आचार्य म्हणजे द्रोणाचार्यांना म्हणतो, तुमचा बुद्धिमान शिष्य द्रुपद पुत्र याने कौशल्याने रचलेली ही विशाल पांडवसेना पहा. येथे भीम, अर्जुन यांच्या बरोबरीचे शूर महान धनुर्धर आहेत, तसेच युयुधान, विराट आणि द्रुपद यांच्या यांच्याप्रमाणे श्रेष्ठ योद्धेही आहेत. येथे पराक्रमी, युधान्यू, अत्यंत शक्तिशाली उत्तमौज, सुभद्रापुत्र, द्रौपदीपुत्र हे सर्व योद्धे महारथी लढवय्ये आहेत. हे ब्राह्मण श्रेष्ठा, तुमच्या माहितीकरता माझ्या सैन्याचे नेतृत्व करण्यासाठी विशेष पात्र असणाऱ्या सेनाधिकाऱ्यांविषयी मी तुम्हाला सांगतो. येथे आपण स्वतः भीष्म, कर्ण, कृप आणि अश्वत्थामा, विकर्ण आणि भूरिश्रवा नावाचा सोमदत्त पुत्र असे युद्धात नेहमी विजय असणारे योद्धे आहेत. इथे माझ्यासाठी माझ्यासाठी स्वतःच्या जीवाचा त्याग करणारे सगळे शूरवीर इथे आहेत. आमची शक्ती अपरिमित आहे आणि पितामह भीष्म यांच्याद्वारे आपण पूर्णपणे सुरक्षित आहोत. परंतु भीमाने काळजीपूर्वक रक्षिलेले पांडवांची शक्ती अमर्यादित आहे. या ठिकाणी दुर्योधनाने तुलनात्मक शक्तीचा अंदाज व्यक्त केला. सर्वात अनुभवी सेनापती पितामह भीष्म यांनी सैन्याचे विशिष्टपणे रक्षण केल्यामुळे आपल्या सैन्याची शक्ती अपरिमित आहे असे त्याला वाटते. म्हणजे भीमाने रक्षलेली पांडव सेना ही सीमित आहे. भीष्म यांच्या उपस्थितीमुळे त्याला स्वतःच्या विजयाची खात्री होती. या युद्धात आपला विजय होईल या निष्कर्षाचा त्याला विश्वास वाटत होता. आता तुम्ही सर्वांनी सैन्य व्यूहरचनेतील नेमक्या ठिकाणी उभे राहून पितामह भीष्मांना पूर्ण सहाय्य करावे.
नंतर कुरुवंशातील वयोवृद्ध महापराक्रमी आणि योद्ध्यांमधील अग्रणी अशा भीष्माने मोठ्याने सिंहगर्जनेप्रमाणे आपला शंख वाजवला आणि यामुळे दुर्योधन आनंदित झाला. त्यानंतर शंख, ढोल, भेरी, नगारे, तुतारे आणि रणशिंगे एकदम वाजू लागले आणि एकत्रित आवाज अत्यंत भयंकर होता. दुसऱ्या बाजूला शुभ्र अश्वाने युक्त अशा एका महान रथामध्ये बसलेल्या भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांनी आपली दिव्य शक्ती दिव्य शंख वाजवले. भगवान श्रीकृष्णाने आपला पांचजन्य नावाचा शंख वाजवला. अर्जुनाने त्याचा देवदत्त नामक शंख वाजवला. अतिदुष्कर कार्य करणाऱ्या वृकोदर भीमाने आपला पौंड नावाचा शंख वाजवला. अशा प्रकारे विविध शंख निनाद वाढत गेला व निदान निनादाने आकाश पृथ्वीवर दुमदुमून गेले. धृतराष्ट्राचे हृदय विदीर्ण झाले. हनुमानाचे चिन्ह असलेल्या ध्वजाला रथात आरूढ असलेला पांडुपुत्र अर्जुन त्यावेळी धनुष्य हाती घेऊन बाण सोडण्यास सज्ज झाला. हे राजन, व्यूहरचनेवरील धृतराष्ट्रांकडे पाहून अर्जुन भगवान श्रीकृष्णांना पुढील प्रमाणे म्हणाला. अर्जुन म्हणाला, हे अच्युता, कृपया माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये घेऊन चला, म्हणजे तेथे युद्ध करण्याच्या इच्छेने प्रेरित असलेल्या त्यांच्याबरोबर मला या भयंकर शास्त्र स्पर्धेमध्ये संघर्ष करायचा आहे. त्या सर्व उपस्थित उपस्थित लोकांना मी पाहू शकेन. संजय म्हणाला, हे भरतवंशजा, या प्रकारे अर्जुनाने म्हटल्यावर भगवान श्रीकृष्णाने दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी रथ उभा केला. या ठिकाणी दोन्ही पक्षातील सैन्यामध्ये आपले वाडवडील, आजी, शिक्षक, मामे भाऊ, पुत्र, नातवंड, मित्र तसेच सासरे व हितचिंतक अर्जुनाने पाहिले तेव्हा कुंतीपुत्र अर्जुन सर्व प्रकारच्या मित्रांना तेव्हा पाहिले तेव्हा तो करुणेने व्याकुळ झाला आणि तो अर्जुन श्रीकृष्णाला म्हणाला, हे कृष्णा, या प्रकारे युद्ध करण्याच्या इच्छेने प्रेरित झालेल्या माझ्या नातेवाईकांना मित्रांना पाहून माझ्या शरीराच्या सर्व अवयवांना कंप सुटला आहे आणि माझे मुख कोरडे पडले आहे. मला आता यापुढे थोडा वेळ सुद्धा उभं राहणं शक्य होणार नाही. मला स्वतःचा विसर पडत चालला आणि माझे मन चक्रावून गेले. केशवा, हे कृष्णा, मला केवळ विपरीत घडण्याचीच लक्षणं ते दिसत आहेत.
असे असे युद्ध आम्ही केले तर आम्हाला पापच लागणार आहे. म्हणून धृतराष्ट्र पुत्रांना आणि आपल्या मित्रांना मारणे आपल्यासाठी योग्य नाही. हे जनार्दना, जरी लोभाने प्रभावित झालेल्या लोकांना आपल्या कुटुंबाची हत्या करण्यामध्ये आणि आपल्याच मित्राशी भांडण करण्यामध्ये दोष दिसत नसला तरी सुद्धा कुटुंबाचा नाश केल्यामुळे अपराधाची जाण असताना आम्ही असे पापकृत्यामध्ये का सहभागी व्हावे? कुळाच्या नाशाचे मला पाप लागेल. कुळामध्ये जेव्हा अधर्माचे प्राबल्य होते तेव्हा कुळातील स्त्रिया दूषित होतील आणि त्या त्याप्रमाणे स्त्री जातीचे पतन होईल. हे सगळं पाप मला नको आहे आणि मला हे युद्ध करायचे नाही. आम्ही भयंकर पाप करायला तयार आहोत. हे किती चमत्कारिक आहे. राज्यसुख भोगण्याच्या लोभाने उद्युक्त झाल्यामुळे आम्ही आमच्या नातलगांना मारण्यास तयार झालो आहोत. या युद्धात तयार नसलेल्या व निशस्त्र असलेल्या शत्रूवर हल्ला करू नये या क्षत्रियांच्या युद्धतत्वामधील एक नियम आहे. अशा विचित्र परिस्थितीमध्ये सुद्धा शत्रूने जरी हल्ला केला तरी अर्जुनाने प्रतिकार करण्याचा निर्णय घेतला. विरुद्ध पक्ष युद्ध करण्यासाठी किती उत्सुक आहे याचा विचारही अर्जुनाने केला नाही. भगवंतांना भगवंताचा महान भक्त असल्यामुळे तो साय सहृदय होता, त्यामुळे त्याच्यामध्ये ही लक्षणे दिसून येतात. संजय म्हणाला, रणभूमीवर याप्रमाणे बोलून झाल्यावर अर्जुनाने आपले धनुष्यबाण टाकले आणि मनामध्ये अत्यंत शोकाकुल रथामध्ये खाली बसला. अशा प्रकारे भगवद्गीतेचा अर्जुन विषाद योग हा पहिल्या अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न झाले. जय श्री कृष्ण.